नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
आमचे माजी महापौर, ज्येष्ठ नेते रमेशजी जाधव साहेब यांच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या अंतर्गत पंचेचाळीस लाखाचा या ठिकाणी अ, संरक्षण भिंतीचा निधी त्यांनी आणलेला आहे. आज या साईनगरमध्ये अनेक वर्षापासून पाणी भरते, पुराचं पाणी त्या घरात, लोकांच्या घरात शिरते. येणाऱ्या काळामध्ये कोणाच्याच घरी पाणी शिरू नये त्यासाठी या ठिकाणी माननीय रमेशजी जाधव साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आत्ताच आम्ही काम सुरू केलंय. फक्त ना शिवसेना पक्ष असा की फक्त नारळ फोडायचं काम करत नाही, तर तत्पर त्या ठिकाणी काम सुरू करणारा पक्ष आहे आणि चोवीस तास कार्यकर्ता आमचा अवेलेबल असतो. हा चौदा नंबर पॅनलमध्ये आज चार उमेदवार असणार आहे. त्यामुळे या विभागातील लोकांना एवढंच सांगेल की शिवसेनेला मतदान करा आणि मोठ्या मताने हे आमचे चार शिलेदार जे कोणी असेल त्यांना निवडून द्या, जेणेकरून या विभागाचा विभागाचा पूर्णपणे विकास होईल आणि विकासाच्या माध्यमातूनच शिवसेना पक्ष नेहमीच मतां मागत असतो, त्याशिवाय इतर राजकारण करत नसतो. या ठिकाणी मी रमेशजी जाधव साहेब, त्याचप्रमाणे आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा धन्यवाद देतो, कारण की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या नाल्याच्या संबंधित अडचणी होती आणि ते आज कुठेतरी दूर होणार आहे.